साखर डाळ वाटप प्रकरणी विखे पिता पुत्रांची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नोंद करावी, आमदार लंके यांची जामखेड जनसंवाद यात्रेत टीका. जामखेड भाजपचे खासदार डॉ. सुजय विखे पाटील यांनी दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये मतांसाठी डाळ साखर वाटप केली असून त्यांची गिनीज वर्ल्ड बुकमध्ये नोंद करावी अशी खोचक टीका आमदार निलेश लंके यांनी जामखेड येथील दौऱ्यामध्ये केली आहे. गेल्या अनेक वर्षांपासून विखे पिता पुत्र सत्तेत असताना त्यांना विकासाचे प्रश्न सोडवता आले नाही. अपयश झाकण्यासाठी विखे पाटील पिता पुत्रांनी महसूल विभागात भ्रष्टाचार करून डाळ साखर वाटली असल्याचा हल्लाबोल लंके यांनी केला. निलेश लंके यांची स्वाभिमान जनसंवाद यात्रा जामखेड तालुक्यातील विविध गावांमध्ये दाखल झाली असून यावेळी आमदार रोहित पवार यांच्यासह जामखेड तालुक्यातील खर्डा, नायगाव, राजुरी, नान्नज, चोडी, जवळा, पोतेवाडी यांच्यासह अनेक वाड्या वस्त्यावरील जनतेशी जाऊन संपर्क साधला. यावेळी लंके म्हणाले की, महसूल विभागाच्या पुरवठा शाखेच्या वतीने जो साखर आणि डाळीचा पुरवठा केला जातो तो पुरवठा यांनी दाबला असल्याचा आरोपही केला आहे. तर साखरही प्रवरा कारखान्याची असून कारखान्याची अवस्था तुम्ही काय केली आहे हे सर्वांना माहीत आहे. तर दुसरीकडे आमदार खासदारांची कामे काय असतात हे जनतेला माहीत असून सार्वजनिक व वैयक्तिक योजना राबविण्याची जबाबदारी आमदार खासदारांकडे असते. खासदार सुजय विखे पाटील यांनी 5 वर्षात कोणतेही काम न करता साखर डाळ वाटली अशी खोचक टीका निलेश लंके यांनी केली आहे. आमदार रोहित पवार म्हणाले की, विविध योजना व अनुदानाच्या नावाखाली शेतकऱ्यांची फक्त पिळवणूक करण्याचे काम हे सरकार करत असून भारतीय जनता पार्टी, अजितदादा पवार व आमदार राम शिंदे यांचा चांगलाच समाचार घेतला. अशा सरकारला आता धडा शिकवण्याची वेळ आली असल्याचे त्यांनी आवाहन केले. तसेच पत्रकारांच्या विचारलेल्या प्रश्नांना आमदार रोहित पवार यांनी उत्तर दिले. या जनसंवाद यात्रेच्या सभेसाठी बहुसंख्येने नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी नासीर पठाण.
त्यांचं काम काय? आमदार निवडून दिल्यानंतर, खासदार निवडून दिल्यानंतर त्यांचं काम काय असते? कोणतरी सांगा नाही, तोंड शिवलं तुमचं. हा, विकासाचे काम करणे हे आमदार खासदाराचं काम असतं. तर मी आता ते ग्रीनिज बुक वाल्यांचा शोध घेतो. ग्रीनिज बुक ऑफ रेकॉर्ड आहे ना, त्याचा शोध घेतोय का आमच्या खासदारांना तुम्ही त्या पुरस्कार द्या, कारण या अख्ख्या देशात एकमेव पहिलं खासदार असेल, कामाला महत्व नाही आमच्याकडे. 5 वर्षातून एकदा साखर डाळ वाटायची, लोक खुश. अरे तुमचा गैरसमज आहे साहेब, काम करा, मेरिट पाहिजे, मेरिट. आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना कुठल्या मुद्द्यावर सामोरं जायला पाहिजे होतं? त्यांनी सांगायला पाहिजे होतं की 5 वर्षापूर्वी तुम्ही माझ्यावर जो विश्वास टाकला तो विश्वास मी सार्थकी ठरवण्याचा प्रयत्न केला. हा पहा माझा कामाचा लेखाजोखा. मी जामखेड शहरात एवढे कोटी दिले, जामखेड परिसरात एवढे दिले, कर्जत तालुक्यात एवढे दिले. हे त्यांचं मेरिट पाहिजे होती. या मुद्द्यावर त्यांनी निवडणुकीला सामोरं जायला पाहिजे होतं, विकासाच्या मुद्द्यावर. निवडणूक हे स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी आणि स्वतःच्या स्वार्थासाठी हे पद नाही. पद हे प्रतिष्ठेसाठी वावरण्याची गोष्ट नाही. पद हे लोकांची सेवा करण्यासाठी पद असतं, जनतेची सेवा करण्यासाठी पद असतं. आणि तुम्ही जर प्रतिष्ठेसाठी या सत्तेचा वापर करणार असाल आणि लोकांना फक्त फसवणार असाल, 5 वर्षातून यायचं आणि आश्वासन द्यायचे, नंतर फोन पण उचलायचा नाही. अरे एकदा तर त्या एका मनसेच्या कार्यक्रमात त्यांनी डायरेक्ट आव्हान केलं, 5 वर्षात एकदा एखाद्या शेतकऱ्याचा रेकॉर्ड फोन दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. काय एक फोन रेकॉर्ड दाखवा आणि 1000 रुपये मिळवा. त्याच्या उत्तर द्यायला पाहिजे होतं ना तुम्ही. त्याच्या निलेश लंके बोलतोय मी, बुकी बिकीवाला नाही म्हणलं. मला वाटतं ते बुकीवाला असेल ना, ते मटक्या बुकीवाले, त्याच्यावर नाही म्हणलं. मी निलेश लंकेला फोन लागला, म्हणलं अरे हे काय 25,000 मिळाले, त्यांना नाही तुम्हालाच लागलाय. म्हणलं मी आता हे कुठलं मला 25,000 रुपये मिळाले. म्हणला आता इथं पैन लागली होती, खासदाराला फोन लावायचे 25,000 रुपये बक्षीस, पैन लागली, खासदाराला फोन नाही उचलला, मग त्याचा रेट कमी झाला. म्हणजे मग PA phone उचलला असेल तर 15,000 रुपये देतो म्हणला, PA नाही उचलला. मग ते समोरचे म्हणले आता एक काम करू, तू निलेश लंकेला फोन करून बघ. मी फोन लावला आणि उचलला, तो इतका खुश झाला. त्याचा परत अर्धा तासानंतर सरपंचाची जेवत असताना फोन आला, त्यामुळे कुठे आहे तुम्ही? म्हणलं जरा जनसंवाद यात्रा चालू काय रे? म्हणलं जरा 2 दिवसात जरा कामाचं उरकून आहे ना, ते 25,000 रुपये मिळाले, बक्षीस मिळाले तर तुम्हाला द्यायला येतो. हे असं आहे काम आपलं. बघितलं नाही त्या बाबांनी त्याला किती मदत केली, आता त्यांनी मदत केली. त्या आमच्या काही पोरांनी मग 51,000 रुपयाचा चेक दिला. ते सकाळ सकाळ ते बिगर चप्पलचे काय नाव होतं त्यांचं, त्यांनी 11,000 रुपये दिले. गोरगरीब हे एकमेव असंच उदाहरण आहे आपलं. लोक मला नोट बी देते, वोट बी देते. चौकात चौकात बसलेल्या कार्यकर्त्यांचे फोन आले. मी घोटनला सभेत होतो आणि मला फोन आला, मी फोन उचलला. मी आता भाषण करतो म्हणजे मी उचलला नाही तर मिस कॉल काढलेली गाडीत बसलो, फोन लावित असतो, मला सवय रिप्लाय रिप्लाय देत असतो बरं का मी 100%. हा तेवढं काय ना.
पण जरा वेळ येऊन द्यायचा असतो. वाघ एखादा दोन पावलं मागं सरला याचा अर्थ तो घाबरलेला असतो, तो तेवढ्याच प्रेक्षकांचा मारत असतो. मला एकदा फोन आला एकाचा.